अल्पवयीन मुलीवर बलात्कार करणाऱ्या गुन्ह्यातील आरोपीला दहा वर्षांची सक्त कारावास व पाच हजार रुपये दंडाची शिक्षा तसेच जबरी चोरीतील आरोपितांना सात वर्ष कारावास देण्यात आला आहे. काशिमीरा पोलीस ठाण्यात कलम तीनशे शहात्तर दोन यासह बालकांचे लैंगिक शोषण अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम चार आणि सहा प्रमाणे या गुन्ह्यातील अटक आरोपी राजेश सिंग अंबिका यादव याला माननीय श्री डी एम देशमुख, विशेष न्यायाधीश पोस्को ठाणे यांनी दहा वर्षे सक्त कारावास आणि पाच हजार रुपये दंडाची शिक्षा आणि दंड न भरल्यास तीन महिने साधा कारावास अशी शिक्षा सुनावली आहे. तसेच काशिमीरा पोलीस ठाण्यात कलम तीनशे ब्याण्णव, चारशे तेरा आणि चौतीस मधील आरोपित नामे सुलेमान रियाज खान आणि मोहम्मद शाकिद तैसिक खान उर्फ मोहम्मद इद्रिस हैदर खान यांना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी आर आर भगत यांनी सात वर्षे कारावासाची शिक्षा सुनावली आहे. सदरची कामगिरी जयंत बजबळे, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक, मीरा रोड विभाग, महेश तरडे, सहाय्यक पोलीस आयुक्त मीरा रोड विभाग, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कांबळे यांचे सदर केस चालू असताना वेळोवेळी मार्गदर्शन लाभले.